संपूर्ण देशातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळखपत्राची नोंदणी करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना शेतीविषयक अनुदान, कर्ज सुविधा आणि विविध सरकारी योजनांचा लाभ सहज मिळावा यासाठी सरकारने ही प्रक्रिया सुरू केली आहे. विशेष म्हणजे ही नोंदणी पूर्णपणे ऑनलाईन असून शेतकरी घरी बसूनही अर्ज करू शकतात. तर shetkari olkhpatra महत्त्वाचे काय आहे पहा. तर shetkari olkhpatra सरकारी योजनांसाठी महत्त्वाचे दस्तऐवज आहे. या ओळखपत्राच्या मदतीने शेतकरी अनुदान, पीक विमा, शेती विकास yojna आणि अन्य सरकारी मदतीसाठी थेट पात्र ठरतात. यामुळे अनुदान प्रक्रिया जलद होते आणि पारदर्शकता राहते. तसेच कर्ज प्रक्रियेतही हे ओळखपत्र उपयुक्त ठरणार आहे. डिजिटल स्वरूपात असलेले हे ओळखपत्र शेतकऱ्यांसाठी अत्यंत फायदेशीर आहे. तर shetkari olkhpatra नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आहेत हे जाणून घेऊया. तर शेतकऱ्यांना हे ओळखपत्र काढण्यासाठी काही महत्त्वाची कागदपत्रे अपलोड करावी लागतील. यात Aadhaar card, PAN card, bank खाते तपशील, उत्पन्नाचा दाखला, जातीचे प्रमाणपत्र, पत्ता पुरावा आणि सक्रिय मोबाईल क्रमांक या कागदपत्राचा समावेश आहे. तसेच पासपोर्ट आकाराचा फोटोही अपलोड करावा लागेल. सर्व कागदपत्रे स्कॅन करून ऑनलाईन पोर्टलवर अपलोड करणे अनिवार्य आहे. तर या योजनेसाठी कोण अर्ज करू शकतो बघा. शेतकरी ओळखपत्रासाठी अर्ज करणारा व्यक्ती भारताचा रहिवासी असावा. अर्जदाराचे वय किमान 18 वर्ष असावे. तर या योजनेसाठी ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया कशी करावी? तर प्रथम संकेतस्थळावर नवीन खाते तयार करा या पर्यायावर क्लिक करा. आधार क्रमांक टाकून OTP पडताळणी करा. मोबाईल नंबर आणि ईमेल ID नोंदणी करून पासवर्ड तयार करा. लॉग इन करून शेतकरी म्हणून नोंदणी करा या पर्यायावर क्लिक करा. आवश्यक माहिती भरून कागदपत्रे अपलोड करा. ई साइन प्रक्रिया पूर्ण करून अर्ज सबमिट करा. अर्ज यशस्वीपणे सबमिट केल्यानंतर अर्जदाराला नोंदणीची पावती मिळेल. ही पावती डाउनलोड करून आपल्याजवळ ठेवावी. तर अशा सरकारी योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.